रंग लावायच्या बहाण्याने भाभीला नको तिथे स्पर्श करून रंग लावला. माझ्या त्या स्पर्शाने भाभी तर खूपच. नंतर भाभीने माझ्यासोबत रंगाची होळी सोडून दुसरीच होळी खेळली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, मी अमोल. माझे वय आता बावीस वर्षाचे आहे. मी घरा घरापासून दूर राहतो. मी एक प्रायव्हेट जॉबला आहे. मी एका कॉलनीमध्ये राहतो. कॉलनीमध्ये तर तुरळक बॅचलर मुले राहतात, बाकी सर्व फॅमिलीवाले आहेत. माझ्या आजूबाजूला तर सर्व फॅमिलीच राहते. मी जेव्हा पहिल्यांदा या कॉलनीमध्ये राहायला आलो होतो तेव्हा तर माझी कोणासोबत पण ओळख नव्हती. मी थोडा स्वभावाने लाजाळू आहे, त्यामुळे मी जास्त कोणासोबत बोलत नव्हतो. माझ्या शेजारी एक भाभी राहत होती, सीमा भाभी. मी तिथे जास्त कोणाला बोलत नव्हतो. सीमा भाभी ही माझ्या गावाजवळची होती, त्यामुळे माझी आणि सीमा भाभीची चांगलीच ओळख झाली. एक दिवस मला सीमा भाभीने असंच विचारले की तुझं नाव काय आहे, तू कुठे राहतो? मग मी सीमा भाभीला सर्व सांगितले. सीमा भाभी मला म्हणाली की मी पण तिकडचीच आहे, माझे गाव भाभीच्या गावाकडचंच होतं. आता रोज पण माझे बोलणे सीमा भाभी सोबत होत असे. सीमा भाभीचा नवरा अशा ठिकाणी कामाला होता की तिथे तर तो कधी कधी दोन दोन दिवस घरी येत नसे. मला सीमा भाभी कधी कधी तर त्यांच्या घरी जेवायला बोलवत असे. मी जात पण होतो, कारण मला सीमा भाभी सोबत बोलणं बोलणं आवडत असे. भाभी पण मनाने एकदम चांगली होती. मला तर सीमा भाभी सारखी मैत्रीण पाहिजे होती. सीमा भाभी खूपच छान दिसायची, थोडी काळी सावळी पण एकदम भारी दिसायची. सीमा भाभी थोडी जाड होती आणि एकदम परफेक्ट. मी एक दिवस सीमा भाभीला म्हणालो, भाभी तुम्ही माझ्या सोबत मैत्री करता का? सीमा भाभी म्हणाली, का रे मैत्री का? मी म्हणालो, मला मैत्रीण नाही ना कोणी. सीमा भाभी म्हणाली, मग एखाद्या मुलीला बनव मैत्रीण आणि गर्लफ्रेंड सुद्धा बनव. पण मी सीमा भाभीला मैत्रीसाठी खूप हट्ट केला. नंतर सीमा भाभी माझी मैत्रीण बनली. पण मला सीमा भाभी म्हणाली, फक्त मैत्री, बाकी काही नाही. नाहीतर तू अगोदर मैत्रीण मैत्री बनवली आणि नंतर.
मी तर समोरचा विचार पण नव्हता केला, पण सीमा भाभी तर मला सर्व काही सांगत होत्या की अगोदर मैत्री आणि नंतर सर्व काही. पण मी सीमा भाभीला म्हणालो, भाभी तसं काही नाही होणार. जेव्हापासून सीमा भाभी माझी मैत्रीण झाली होती तेव्हा तर भाभी माझ्यासोबत एकदम मोकळं बोलू लागली. मग मी पण आता न घाबरता भाभीसोबत बोलत असे. सीमा भाभी मला म्हणत, तू अजून एखादी गर्लफ्रेंड नाही बनवली का? मी म्हणालो, हो बनवली ना. सीमा भाभी, कोण आहे मला दाखव तरी. मी सीमा भाभीला हसत म्हणालो, तुम्ही आहे ना भाभी. सीमा भाभी पण थोडी हसली आणि घरात गेली. आता होळी जवळ आली होती. मला वाटलं की भाभी होळीला गावाकडे जाईल. मी सीमा भाभीला विचारले की गावाकडे जाणार आहे का होळीला? पण सीमा भाभीच्या नवऱ्याला सुट्टी नव्हती, त्यामुळे त्या जाणार नव्हत्या. मी सीमा भाभीला म्हणालो, भाभी मी तुमच्यासोबत होळी खेळेल आणि अगोदर मीच रंग लावेल. सीमा भाभीचा नवरा आता कामावर होता आणि होळीच्या दुसऱ्या दिवशी तो घरी येणार होता. दोन दिवस दोन तीन दिवस कामावरच. होळीचा दिवस आला. सकाळी मी रंग आणला आणि सीमा भाभीच्या घरी गेलो. सीमा भाभी घरामध्ये होत्या. मी सीमा भाभीच्या मागून गेलो आणि सीमा भाभीला खूप रंग लावला. सीमा भाभी माझ्याकडे बघून म्हणाली, तू कधी तू कधी आला रंग घेऊन? थांब मी पण तुला लावते. मग सीमा भाभीने मला रंग लावला. मी परत सीमा भाभीला रंग लावू लागलो. मी तर सीमा भाभीला नको तिथे माझा स्पर्श सीमा भाभीला रंग लावताना सीमा भाभीचा मला पण आता कुठे पण रंग लावू लागली आणि मी पण सीमा भाभीला. सीमा भाभीचा स्पर्श आणि सीमा भाभीला माझा स्पर्श. आता तर सीमा भाभी आणि मी केव्हा रंगाची होळी सोडून दुसरीच होळी सुरू केली कळलेच नाही आणि आमची ती होळी सुरू झाली. घरी कोणी नव्हते, दरवाजा पण उघडा होता, तरी पण आम्हाला भान नव्हते. नंतर सीमा भाभीने मला बाजूला केले आणि पटकन दरवाजा बंद केला. सीमा भाभी मला म्हणाली, अमोल हे काय? सीमा भाभी भाभीला मी काहीच बोललो नाही. मला वाटलं की सीमा भाभी माझ्यावर नाराज झाली. मग मी तिथून निघून आलो. आमच्यामध्ये ते घडलं तेव्हापासून मी दिवसभर सीमा भाभीकडे गेलो नाही.
संध्याकाळी मला सीमा भाभीने आवाज दिला. सीमा भाभी मला म्हणाली, अमोल जेवण करायला ये. मी सीमा भाभीच्या घरी गेलो. मी तर गप्प होतो. मी सीमा भाभीला म्हणालो, भाभी तुम्ही नाराज तर नाही ना माझ्यावर? सीमा भाभी म्हणाली, नाही का, काय झालं? ती आपल्या दोघांची चूक, दोघांची पण चूक होती. चल ते सोड, आपली मैत्री आहे ना, मग अशा गोष्टी होत असतात. मला तर विश्वास बसत नव्हता की सीमा भाभी त्या गोष्टीला एकदम नॉर्मल घेईल. मला तर सीमा भाभीने सूटच दिली होती की आपल्यामध्ये कधी पण असं होऊ शकतं. मग मी तर त्यासाठी सीमा भाभीची मैत्री तर खूप छान होती माझ्यासोबत. आणि ही तर ती रंगाची होळी होती सीमा भाभीसोबतची कधीच विसरू शकणार नाही, कारण तशी होळी तर मी फक्त सीमा भाभीसोबतच. नंतर मी गावाकडे आलो. आता मी परत गेलो नाही. एक वर्षानंतर मला सीमा भाभीची आठवण आली, कारण आता होळी आली होती. मला सीमा भाभीने त्यांचं गाव सांगितलं होतं. त्यांचं गाव जवळच होतं. मला तर माहीत नव्हते की सीमा भाभी गावी असेल. मी असंच होळीच्या अगोदर त्या गावामध्ये गेलो. गावामध्ये गेल्यावर मला तर लगेच सीमा भाभी दिसली. मी सीमा भाभीच्या जवळ गेलो. सीमा भाभी मला बघून तर एवढ्या खुश झाल्या. नंतर ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे.